अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त भव्य रक्तदान, मोफत नेत्र तपासणी, आयुर्वेदिक आरोग्य तपासणी महासंघाच्या वतीने आयोजित. आज महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त आयोजित रक्तदान, नेत्र तपासणी, आयुर्वेदिक आरोग्य तपासणी असे उपक्रम राबवले जात आहेत. त्यानिमित्ताने नेत्रचिकित्सा तपासणी, रक्तदान शिबिर, आयुर्वेदिक तपासणी यामध्ये पोटाचे विकार व मणक्याचे विकार तपासणी करून घेणे असे विविध उपक्रम राबवले जातात. या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विकास रावजी पाटील यांच्या शुभ हस्ते सुरुवात करण्यात आली. अखिल भारतीय मराठा महासंघाचे सलग तीन वर्ष हे विधायक उपक्रम चालू आहेत. या उपक्रमाचा सर्व स्तरातील नागरिक लाभ घेत आहेत. यावेळी उपस्थित मान्यवर जिल्हा अध्यक्ष अभिजित शिंदे, नेताजी मामा नेताजी मामा सूर्यवंशी, श्रीधर जाधव, सतीश जाधव, मनोज जाधव, मितेश पवार, अमोल पाटील, विजयराव शिंदे, महेश दाभाडे, अजिंक्य चिंचणी, विनायक ढेरे, राहुल आवळे, राजू कुरणे त्रेपन्न रक्तदात्यांनी दान केले. आयुर्वेदिक आरोग्य तपासणी पंधरा तपासणी, नेत्र तपासणी साठ सहभाग घेतला.
अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे गेली तीन वर्ष झालं रक्तदानाचा कॅम्प घेतला जातो. हा रक्तदान म्हणजे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि आपण जे देतो, रक्त देतो, ते आपल्या समाजासाठी फार महत्त्वाचा घटक आहे. आयुष्यात ह्याच्यासारखं दान हे कुठलंच नाही आहे. तर हा उपक्रम तीन वर्ष चालू आहे, इथून पुढे पण रेग्युलर चालू राहील. ह्याच्यासाठी प्रत्येक व्यक्तीने येऊन इथं रक्तदान केलं पाहिजे. आम्ही सगळेजण आव्हान करतो त्यांना की तुम्ही रक्तदान द्या. प्रत्येकाला कोणाला कोणाला गरज पडत असते, तर आपण आपल्या घरात जशी गरज पडणार आहे तशीच दुसऱ्याच्या घरात ती गरज पडते. तर तुम्ही सर्वांनी रक्तदान करावे हे माझं आव्हान आहे तुम्हाला. हां, हॅलो. रक्तदान शिबिराबरोबरच इथं तपस्या आयुर्वेदिक त्यांचा एक इथं कॅम्प लावलेला आहे. योगाची माहिती किंवा बाकीचे थेरपी तपस्याच्या ज्या आहेत त्याचा इथं कॅम्प घेतलेला आहे. तसंच इथं नेत्रदानाचा पण कॅम्प घेतलेला आहे. तर त्याची सर्वांना त्याचा उपभोग करून घ्यावा.